नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि सकाळीच माझं आवरून झालं होतं आणि मी तयारसुद्धा झालेली आहे. आज येणार आहे परी. 5 दिवस होऊन गेले आणि हे 5 दिवस इतके पटकन निघून गेले, कळालंच नाही. तुम्ही सगळे पण परीला खूप मिस करत होता. तर आज आपल्याला परी बघायला मिळणार. आणि त्याचबरोबर टीचरने सांगितलं का आम्हाला 1.5 तास लागणार तिथे पोचायला. तर 11:30 किंवा 12च्या दरम्यान ते पोचतील. आता ट्रॅफिक किती असेल त्याच्यावर डिपेंड आहे. जर ट्रॅफिक लागली नाही तर मग ते वेळेत येतील किंवा अर्धा तास मागे पुढे होऊ शकतो. तर बेलाला तर अजून काय माहिती नाही, बेलाला सांगितलं नाही. तर बघू बेलाचं कसं रिॲक्शन होतं परीला बघितल्याच्या नंतर. आणि आम्ही 5 दिवसानंतर परीला भेटू. तर आता 5-10 मिनटात आम्ही निघणार आहोत आणि आता डायरेक्ट स्कूलच्या इथे जिथे बस थांबली होती, जिथून परी निघाली होती, तर तिथेच येणार आहे बस. तर तिथेच आम्हाला जायचं, स्कूलच्या इथेच जायचं आहे आम्हाला. आणि या अगोदर ना दुसरी प्लेस होती, ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षीचा, तर तिथे परी थांबली होती. इवन त्या अगोदर आम्हाला परीला तिथे सोडायला जायचं होतं, पण डायरेक्ट आता स्कूलजवळच थांबणार आहे म्हणून मग टेन्शन नाही. तर स्कूलजवळ थांबलं तर कसं पटकन तिला आम्हाला घेतासुद्धा येईल. तर बघू आता किती वेळ लागतो, काय लागतो, कारण की बेलासुद्धा 12:15पर्यंत येते. त्या टाईम अगोदर आम्ही घरी पोचलो पाहिजे. तर चला आता मी निघते आणि सगळं हे तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही निघालो आणि 2 मिनिटात पोहोचणार आणि टीचरचा पण मेसेज आला होता 15 मिनिटात ते पण पोहोचत आहे. आणि नेमका पाऊस सुरू झालेला आहे, रिमझिम पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. तर चला आता आम्ही तिथे थांबतो. अगोदर गाडी पार्क करतो, कारण की तिथे ना गाडी पार्क करायला जागाच मिळत नाही. ते गाडी पार्क करून घेतल्याच्यानंतर कसं गाडीमध्ये बसू शकतो परीची वाट बघत. चला. परीची बस आलेली आहे आणि नेमका पाऊस सुरू झाला, तुम्ही बघताय.
Attention, la petite, la petite.
परी आली आहे.
आणि नेमका पाऊस सुरू झाला.
मामा, आज तू काय बनवणार आहे?
आता घरी झाल्यावर तुला मी बनवणार संध्याकाळी.
पाणीपुरी.
काय बनवणार आहे माझ्यासाठी? मी 5 दिवसानंतर आली ना, तर तू माझ्यासाठी ना काहीतरी माझ्या आवडीचं बनव. चल.
We miss you.
<laughs> चला.
चला आता तर अजून एक बाकी आहे.
हो ना.
बेला, बघूया तिचं रिॲक्शन.
<laughs> हो चला.
चल बस.
आम्ही जस्ट घरी आलो आणि परीने बनवलेलं आहे. माझ्यासाठी का पप्पासाठी परी?
सगळ्यांना.
For us, for my family.
किती छान.
तुम्हाला माहिती पाहिजे, ड्रॉइंग तर छानच आहे. तर let's see what is inside. आणि याच्यामध्ये काय आहे? हॅपी डे फॅमिली. हे काय आहे परी? गिफ्ट आहे का? आणि हे काहीतरी त्यांना भेटलेलं असेल का?
परी, तू कसं तुझे 5 डेज कसे गेले ग पिकनिकचे?
छान गेलं.
ते लिहिले बघा, I miss you family.
What does a bear called with no teeth? Answer, a gummy bear. कारण gummy bearला teeth नसतात.
छान परी, खूप छान छान बनवलं बघा.
जोक आहे. हे ते आपण तिथे लिफ्ट करतो हे तिथले.
ओके, जर ते ह्या ठिकाणी गेले होते बघा, हा तो एरिया होता जिथे त्यांची ट्रिप गेली होती. आणि हे हो, बेल्जियममध्ये आहेत.
या ठिकाणी थांबले होते ना ते?
आणि मला असं वाटतं आजूबाजूला फॉरेस्ट पण होतं आहे ना परी?
हा, आणि तिथे पार्क होत आपण
फॉरेस्ट होतं.
परी, काय काय बघितलं तुम्ही? तू सगळ्यांना सांग ना, काय काय बघितलं तू?
होतं ना, आपण डेथ राईड केलं होतं.
डेथ राईड ना?
हा,
तुम्ही म्युझियममध्ये पण गेले होते.
म्युझियम मध्ये. हा, ते हुटोपिया, हुटोपिया.
सायन्स म्युझियमला. हा, उटोपियाला गेले होते. सायन्स म्युझियम होतं ना ते कलर्सचं.
नाही, हा हा, गेलो होते, रोज गेले होते.
आणि फॉरेस्टला पण गेले होते ना रोज?
हा
<laughs> तर छान वाटलं.
छान, तर त्यांची छान ऍक्टिव्हिटी झाली.
आणि तू आल्याच्या नंतर मला खूप छान वाटलं. बरं, मी मिस करत होते तुला. बेला तर सगळ्यात जास्त मिस करत. आता तू आहे ना हाईड हो परी, आणि बेलाला आपण आहे ना सरप्राईज देऊ.
हा, त्या पप्पा घेऊन आहे ना बेलाला, तर त्यावर मी त्या बेला त्या पप्पा नॉक नॉक करेन ना, मी वरती जाईल आणि मग तू म्हणायचं बेलाला, नाही बेला तुला विचारून दीदी कोठे, मग तुम्हाला ती बेला घेऊन जायचं आणि दाखवायचं वरती.
हो चालेल चालेल चालेल, ठीक आहे चल. तर परीने काय केलेलं आहे, तिची बॅग ओपन केलेली आहे, जी सूटकेस ती घेऊन गेली होती. तर ते आता हळूहळू कपडे काढून ठेवते तिचे. तिला म्हटलं नंतर काढ, अगोदर बस तू फ्रेश हो, कपडे वगैरे चेंज कर. आणि आता वाजलेले आहे 12 वाजून 5 मिनटं. मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. पटकन स्वयंपाक करून घेते आणि संध्याकाळी मी परीच्या आवडीचं बनवणार आहे. काय पाहिजे अजून?
पाणीपुरी वडापाव पण बनवणार आहे
पाणीपुरी खायची का वडापाव?
दोघं.
ठीक आहे, मी ट्राय करेल बनवण्याचं. ओके. <laughs> बघ किती खुश झाली. तू घरचं फूड मिस केलं का मम्माच्या हाताचं?
हा हा, मी हे पजामा घालते माझं.
केलं? ठीक आहे चल, कपडे चेंज करून घेतो. हो ठीक आहे चल. तुझ्यासाठी सरप्राईज.
भेटली? तू तिला मिस करत होती ना? कसं वाटलं तुला? तुझ्यासाठी सरप्राईज आहे दीदीचं.
काय?
पेंटिंग आहे ना?
काय? सर पाणी.
आमचं जेवण झालं आणि 5 दिवसानंतर परीने मम्माच्या हातचं जेवण केलं ना, हो ना? आणि बेला गेलेली आहे स्कूलला आणि आज परीच्या आवडीचं मी बनवणार आहे. आणि बघा थोडी टॅन झालेली आहे परी, हो ना परी? उन्हात बाहेर खेळणं वगैरे असायचं, इवन मग कुठं बाहेर जायचं असेल तरी कॅप लावायची ना तू, का नाही लावायची?
लावायची, पण कधी कधी ते पाऊस येतो ना, मग त्यावर नव्हती घ्यायची मी.
तर तेच ना, आता थोडी टॅन झाली पण ठीक आहे, नंतर नॉर्मल होऊन जाईल ना बाबू?
कारण मी तरी पण सनस्क्रीन लावत होती.
हा ना, सनस्क्रीन लावत होते. तर आता परीला म्हटलं तू 1 तास झोप, तर ती म्हटली मम्मा मी ऑलरेडी 1.5 तास बसमध्ये झोपली होती. तर म्हटलं ठीक आहे. तर आता 5 दिवसानंतर परी TV बघते.
आपल्या रूममध्ये TV होतं, पण ते त्यांनी रिमोट्स घेतले होते.
हां, हो ना, म्हणजे TV वगैरे होते पण रिमोट्स वगैरे नव्हते. पण आल्याच्या नंतर थोडा वेळ बसली ती,
त्यांनी घेतले होते ते रिमोट्स, मग आपल्या बघायला नाही देणार.
<laughs> तर मग आल्याच्या नंतर थोडी बसली ती. मम्मी म्हणते मम्मा मी थोडंसं कार्टून बघू का? 5 दिवस झाले मम्मा मी कार्टूनच नाही बघितलं. म्हटलं ठीक आहे बघ. मग आता थोडा वेळ कार्टून बघत बसले. तिला म्हटलं पॉसिबल झालं तर परत 1 तास झोपून घे आणि मला पण योगा करायचा आहे. आता हो ना, 2 वाजलेले आहे, 2:30 2:45, 3 वाजता योगा करायला स्टार्ट करणार मी आणि 4 वाजता बेला येईल नेहमीप्रमाणे.
योगा.
तर चला आजचा दिवस कसा जातो, आम्ही काय करतो हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार मी. तसं आता वाजलेले आहे 4:55, चहा वगैरे घेऊन झाला आमचा. आणि तुम्हाला माहीतच आहे का परी आलेली आहे आणि तिला आवडतो वडापाव खूप, आणि पाणीपुरी आणि वडापाव तिला प्रचंड आवडतो आणि तिच्या आवडीचा आज मी वडापाव बनवणार आहे. आणि आपल्याला म्हणजे आपल्या मुलांना जे आवडतं साहजिक आहे, आपण आवर्जून बनवतो आई म्हणून. आणि मला भरपूर असे कमेंट्स पण येणार, कोमल आता परवाच कचोरी खाल्ली आणि परत आता वडापाव. आता परीला वडापाव खायचा आहे तर तिच्यासाठी स्पेशली आज मी बनवणार आहे. थोड्या प्रमाणात मी पाणीपुरीसुद्धा बनवणार आहे, तर तिला आवडते म्हणून ती वडापाव पण खाणार आणि पाणीपुरी पण खाणार. 5 दिवसानंतर ती घरचं जेवण करणार आहे. दुपारी जेवण करत होते, मम्मा तुझं जेवण मी खूप मिस केलं. आणि परी बेलाचं बेला परीचं स्पेशली लंच स्कूलमध्ये जरी असलं ना तरी पण आल्याच्या नंतर तिला असं होतं कधी मी घरचं जेवण जेवते असं होतं तिला. आणि तिला पण असं घरच्या जेवणाची खूप सवय आहे, मग ती सगळ्या भाज्या खाते किंवा आपलं जेवढं जेवण ते ते आवडीने खाते. तर ते ती खूप मिस करत होती, सांगत होती मला. तर म्हटलं चल आता ना बनवते आणि पाव वगैरे आणायला जायचं आहे. तर मी घरात पाव बनवणार होते, पण म्हणून सांगितलं त्याला ना खूप उशीर होईल मग कोमल का परत पाव वगैरे बेक वगैरे करणं, नंतर एवढं सगळं करणं, त्यापेक्षा आपण जे नेहमी पाव खातो वडापावसोबत तर ते आपण आणू. तर म्हटलं ठीक आहे. आणि बेला पण स्कूलमधून आलेली मगाशीच आणि तिने खाल्लं आणि आता ती पडून आहे. म्हणजे 2 टाईम स्कूल असते तिचे, तर तेव्हा ती थकून जाते. आणि परी 5 दिवसानंतर TV बघते, तर आता TV बघणं चाललं आहे तिचं. आता किचनचं आवरायचं आहे, फटाफट मी किचनचं लगेचच आवरून घेते. आणि बटाटे वगैरे बघते आहे का नाही, किंवा ज्या गोष्टीची गरज आहे ते बघते आणि पटकन जाऊन मी घेऊन येते. आणि आल्याच्या नंतर मग छान असा वडापाव बनवणार. आणि मगाशी ना पाऊस पडला, म्हणजे सकाळी पाऊस पडत होता आणि मगाशी पण पाऊस झाला आणि आता परत ऊन पडलेलं आहे. तर चला आता पटकन सगळं सामान घेऊन येते मी आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
A few minutes later.
जाऊन मी काही वस्तू घेऊन आले जे आता मला लागत होते. आणि तुम्हाला मी सांगितलं का परीसाठी थोडी पाणीपुरी पण बनवायची आहे मला, तर तिखट पाणी बनवणार आहे. ते म्हणजे मम्मा गोड पाणी नको बनवू, तिखट पाणीच बनव. तर पुदिना नव्हता घरात आणि कोथिंबीर पण नव्हती, तर पुदिना कोथिंबीर तर पाहिजेच. तर मग मी पुदिना कोथिंबीर घेऊन आले आहे. हे बघा फ्रेश आहे एकदम. आणि इथे हे फ्रोझन मटार आहे, पण हे मटार फ्रोझन जरी असले ना तरी पण आपला शेंगातला वाटाणा कसा असतो अगदी तशीच टेस्ट लागते. आणि हे पफ पेस्ट्री घेऊन आले मी, म्हटलं नाश्त्यासाठी पफ पण बनवूया, पॉसिबल झालं तर उद्या. आणि पाणीपुरी बनवायची तर पाणीपुरीच्या पुऱ्या नव्हत्या, मग हे एक पॅकेट घेऊन आले मी. भाज्या एकदम फ्रेश मिळाला मला. ते बघा मेथी मिळाली मला, तर हे बघा 2 मेथीची जुडी घेऊन आलेली आहे मी. लाल कोराची असते ना भाजी अगदी तशी एकदम फ्रेश. या अगोदर मेथीच्या भाजी असायच्या पण त्याच्या सुकलेल्या किंवा असं 2-3 अशा उरलेल्या असायच्या, पण आज फ्रायडे आहे तर फ्रायडेच्या दिवशी एकदम फ्रेश भाजीपाला येतो. तर मला जसे दिसले तशी मी 2 जुडी घेतलेली आहे मेथीच्या. मेथी तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे मला मेथी खूप आवडते. आणि त्यानंतर भेंडी सुद्धा आणली, भेंडी सुद्धा एकदम फ्रेश होती, भेंडी घेऊन आली. आता वडापाव करायचा आहे तर वडापावसाठी मी हे पाव घेऊन आले. हे पाव थोडेसे सॉफ्ट आहे तर व्यवस्थित वडापाव असा खाल्ला जातो. ते थोडेसे असे कडकवाले असतात ना तर त्याच्याने ना एवढं वडापाव खाण्याचा असा फील येत नाही, तर त्यामुळे मग मी हे घेऊन आले पाव. परत अनसॉर्टेड बटर घेऊन आले. आता तूप संपलं तर मग मी हे एक्स्ट्राचं आणून ठेवते फ्रीजमध्ये, संपलं तर लगेचच मला तूप बनवता येईल. बेसन पाहिजे होतं मला, आता वडापाव बनवायचा आहे तर बेसन तर लागेल म्हणून बेसन घेऊन आले. पोहे घेऊन आले थोडेसे. आणि खूप दिवस झाले मी कारले खाल्ले नव्हते, तर मला फ्रेश कारले दिसले तर कारले सुद्धा मी घेऊन आले. हे बघा एकदम छोटे छोटे कारले मस्त आणि भरलेली कारले मी बनवणार आहे, तर मला आवडतात खूप. आणि तेच तीळ, थोडंसं जिरे मोहरी ते थोडंफार घेऊन आले मी. कैरी घेऊन आले एक चटणी म्हणून सांगितलं कोमल कैरीचा ठेचा बनव, तर त्याच्यासाठी एक कैरी. लोणचं संपलेलं आहे तर हे लोणचं घेऊन आले खायला. शेवगाच्या शेंगा, इतक्या फ्रेश होत्या आणि मी घेतल्या आणि मधून अशा कट करून आणल्या आहे बघा. फ्रेश भाजीपाला दिसलं तर एकदम असं वाटतं अरे किती घेऊन किती नाही. आणि इथे गवारसुद्धा घेऊन आले मी. आणि मी आणलेला आहे मेक्सिकन आंबा. आणि आपल्या इथे तर माहिती आहे आता आंब्याचा सीझन संपलेला आहे, पण आपल्या भारतामधले भरपूर आंबे येतात, केसर, हापूस, परत बाकीचे लंगडा वगैरे जे आंबे आहेत ते येतात. पण मला आहे ना हा आत्ता जो अवेलेबल होता इंडियन स्टोअरमध्ये, तर हा मेक्सिकन आंबा अवेलेबल होता आणि खूप गोड आहे हा, इतका छान सुगंध येतो आंब्याचा. तर मी हा एक पूर्ण बॉक्स घेऊन आले मी, बस एवढं सामान घेऊन आले. आता हा जेवढा पण फ्रेश भाजीपाला आहे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार. आणि शेवगाच्या शेंगाचं ते वरण आमच्या घरात सगळ्यांना आवडतं, ते पण मी बनवणार. भेंडी परिबेलाची आवडतीची, मेथी आमच्या दोघांना आवडते. चला त्या वस्तू ठेवून देते मी. आता हे दाखवण्यासाठी ठेवलं, पण फ्रीजमध्ये मी यानंतर या वस्तू ठेवणार. अगोदर मी स्वयंपाक करून घेते, 6:30 झालेले आहे. जरी उद्या सॅटर्डे असला तरी पण ना पटकन बनवलेलं बरं. बटाटे बॉईल झालेले आहे, मॅश करून घेतले मी. आणि इथे लसूण, आलं आणि हिरवी मिरची त्याची पेस्ट करून घेतली. आता आपण नॉर्मल जसे बटाट्याची भाजी बनवतो वड्यासाठी तशी मी बनवून घेणार. आणि तिथे ऑलरेडी मी तिखट पाणी बनवून घेतलेलं आहे बघा, परीचं पाणीपुरीचं जे पाणी तिखट आहे ना ते. आणि बटाटा थोडासा काढून ठेवणार, पाणीपुरीमध्ये ती स्टफिंग तिला यूज करता यावी म्हणून, तर साईडला काढणार. ती म्हणते मम्मा मला थोडासा कांदासुद्धा चीर, म्हटलं ठीक आहे कांदासुद्धा चिरते. आज तिच्या आवडीचं सगळं म्हणजे एकदम खुश आहे ती. तर परीला अगोदर मी पाणीपुरीचं हे जे पुऱ्या आहेत ना तर ते फ्राय करून देते. आणि यावेळेच्या थोड्या वेगळ्या आहे, अशा व्हाईट व्हाईट बघा.
मला ट्राय करायचं.
कर ना बाबू, तुझ्यासाठीच केलंय.
उई.
गरम असेल परी, थांबा.
गरम आहे बाबू, हा थांब.
हो दे, गार हो दे, मग तू खा. ओके.
हा गार आहे मग खा. ओके.
असं केलं काहीच नाही वाटत.
नाही वाटत तुला? तुझा मसाला पण तयार करून ठेवला बाबू मी, बटाटा आणि कांदा त्याच्यामध्ये मिक्स केला. तर इथे भाजीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. बाबू उठली तू? तुला पाहिजे पुऱ्या? हा बघ गरम आहे, तुला मी गार करून देते, थांबा बाबू. हे घे, हे घे.
मग मी ट्राय करते सोबत.
हो बाबू कर ट्राय.
मम्मा, गोड पाणी कुठे?
परीने स्टार्ट सुद्धा केलेला आहे.
हम्म?
गोड पाणी.
गोड पाणी नाही बनवलं फक्त तिखटच आहे फक्त.
स्टफिंग पण कर बाबू, स्टफिंग पण आहे बघ, स्टफिंग पण आहे.
हे आहे का?
हा स्टफिंग येते, अगोदर स्टफिंग टाक ना, विसरली तू.
मला असं ते वेगळे येते वडापावसाठी.
समोर कर प्लेट बाबू, पडल ते.
शेव
शेव तिकडे थांब देते मी.
मम्मा नंतर घेते.
हा तोपर्यंत ट्राय कर.
मम्मा, मम्मा, गोड पाणी बनव ना.
गोड नाही बनवलं बाबू, मी तिखटच बनवलं.
मला पाहिजे गोड पाणी.
अजून भारी.
आवडलं तुला?
छान झालं.
खा. ते स्टफिंग भर आणि हे गार होऊ दे, मी देते तुला तोपर्यंत. चालेल. जे गार झालेलं आहे ना ते तुला देते मी. हा, तर गार झालंय. हे स्टफिंग मी इथे शेव देते साईडला. हां बेला, तुला पण खायचं ना? हे घे, तू पण हे टाक बाबू, जास्त तिखट नाहीये. खा बाबू, थोडं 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 टाकून खा.
नाही पाहिजे.
नाही पाहिजे? ठीक आहे, मग तू स्टफिंग टाकून खा बेला. आणि वडे यावेळेस थोडे छोटे छोटेच बनवले मी, कारण की पाव एकदम छोटे छोटे, नाही तर वडा मोठा होऊन जायचा आणि पाव छोटा. तर मग हे बघा, एकदम मस्त असे वडे इथे ऑलरेडी मी फ्राय करून ठेवलेले आहे, छोटे छोटे वडे. आणि अगोदर परी आणि बेलाला मी पाणीपुरी दिलेली आहे. आता वडे गार होईल तर इथे मी परीला लगेचच वडापाव त्याच्यामध्ये देते मी तुला. ओके?
असं मम्मा, गरम आहे ना?
नाही बघ, नाही गार झालं थोडं, मी गार करायला ठेवलं होतं ना. तर गरम गरम मस्त वडे तळून दिलेले आहे आणि वडापाव मस्त एन्जॉय करताय सगळे. आणि बेलाची पण पाणीपुरी खाऊन झाली आहे. ती वडापाव खाते, एका साईडला तिला भजी पण बनवलेली आहे तर ती पण खाते. तर आता मी वडापाव खायला बसते आणि आता वाजलेले आहे बरोबर 7:45 आणि उद्याचा सॅटर्डे आहे. उशिरा सगळे झोपले तरी पण काहीच हरकत नाही. चला आता मस्त मी पण वडापाव एन्जॉय करते आणि नंतर बोलते. अगं हे नव्हतं ना कट, ते धार नव्हती म्हणून मी कट केलं. आमचं जेवण झालं, सगळं आवरून घेतलं. आता वेळ झालेली आहे.
मँगो.
काय मँगो, काय मँगो, मँगो काय मँगो, मँगो काय करायचं, काय करायचं परी मँगो?
काय
हा कोणते बस, कोण इथे बस.
चल परी बस इथे.
कोणते मँगो आहे Bela?
Mexican.
Yes right, Mexican mango ते.
हे मम्मी, पप्पाचं काय बनवायचं होतं?
हा
नको.
टिश्यू पेपर जवळ ठेवा. हे घे.
Thank you.
Welcome. हे घे. गोड आहे, गोड आहे भाऊ, हा ना? टिश्यू पेपर घे बेला.
मँगो.
त्यांना विचारलं मी गोड आहे का, तर ते म्हणे गोड आहे.
खूप गोड आहे. मला हे नाही खायचंय.
नाही खायचे हे काय एवढे सारे आणले ना बाबू.
मी खाणार आहे सगळं.
खा खा, तुमच्यासाठीच आणलंय मी,
मम्मा, मला
तुमच्यासाठीच आणलंय, मला माहिती आहे.
दीदी, मला सगळं खाणार.
अगं अशीच बोलली दीदी, अशीच बोलली दीदी ना.
तू पण खा सगळं. ओके.
हे बघ छान कट करून देते मी.
हे बघ बेला.
<laughs>
बेला, तुझं फेवरेट फ्रूट कोणता आहे?
तुझं फेवरेट फूड कोणतं आहे?
मँगो.
मँगो. आणि एकदम साखरेपेक्षा पण गोड आहे आंबा ऍक्च्युली, ना?
तुम्हाला पहिले असं पुढे येऊन खा.
पुढे.
आता मला साखर नाही आवडत, मँगो आवडतं.
<laughs>
आणि हे खाते.
स्लीव्स मागे का, स्लीव्स मागे. हो हो.
मी ट्राय करू असं?
घे ना, घे घे बाबू, मी कट करते अजून. हे बाबू, दे. हे बघा, इतके छान आहे. अजून मी आंबे कट करते.
पण तोंड पण जाते.
म्हणून तर तुला सांगितलं ना, आंबे खा.
असं होते.
बेला जशी आता आंबा खाते ना, तर लहानपणीची आठवण, हो ना?
हो ना.
आपण लहान होतो तर असंच आंबा खायचो, पूर्ण तोंड खराब व्हायचं, दोन्ही हात असे ओघळ यायचे हाताच्या कोपऱ्यापर्यंत. तर ऍक्च्युली ना असाच आंबा खाल्ला पाहिजे.
असे नाहीत ना, एक तुझी एक जी टेस्ट असते ना आंब्याची, ती येते आपल्याला.
हो.
ते कट करून वगैरे ते ठीक आहे, ते पण खातो आपण. पण असं जे ती कोळी असते त्याची मजा खायची असते.
तर अशीच ऍक्च्युली असाच आंबा खाण्यामध्ये मजा आहे आणि असाच खाल्ला पाहिजे. बघा.
परी बघा, परीने एकदम पूर्ण साफ करून टाकला.
हो ना, असंच खायचं असतं बाबा.
ह्यावेळी पण भरपूर आपण आंबे खाल्ले ना?
खूप खाल्ले आपण आंबे.
म्हणजे मेक्सिकन खाल्ले, कोलंबियन मागच्या वेळी आणले होते, ते छोटे छोटे होते.
ते आपले हापूस आंबे, केसर आंबा.
नंतर आणले, आणि आता काही वेगवेगळ्या कंट्रीजचे पण आहे, पण हे जे चार पाच आहे हेच छान लागतात जास्त.
आणि आपण मँगो आईस्क्रीम खाल्ले होते इंडियाचं.
मँगो आईस्क्रीम पण आपण खाल्ले.
हो.
चला.
चला, फिनिश झालं. चांगलं हँडवॉश करायचा हा, आणि नंतर ब्रश करायचं. ओके? नाही नाही करायचं ना बाबू, करायचं करायचं करायचा ग. आमचं जेवण झालं, त्यानंतर आम्ही आंबे खाल्ले आणि इतके गोड होते ते. आणि सगळ्यात जास्त एन्जॉय केला असेल ते म्हणजे आमच्या बेला मॅडमने, हो ना? आणि तुम्ही बघितलं, आज परी आली आणि ती पण खूप दमलेली आहे, थोडा वेळ ती झोपणार. तर आता ती थोडीशी ना काहीतरी ते बॉक्स आहे त्याचं काहीतरी बनवते ती आणि ती अशी शांत बसत नाही. स्टडीच्या वेळेस स्टडी तर करते, पण असं काही वेळ मिळाला ना, ती वेगळी आहे ना काहीतरी ना असं काहीतरी बनवत असते, ॲक्टिव्हिटी करत असते. ती उद्या आहे सॅटरडे, हो ना? तर असा होता हा आमचा दिवस आणि असा फॅमिली व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करूया, शेअर करूया, सबस्क्राईब करूया. बाय.
बाय.